नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर ठळक बातम्यांवर. आमदार नारायण पाटील यांच्या हस्ते करमाळा मतदारसंघातील रस्त्यांचे भूमिपूजन. आमदार नारायण पाटील हे सध्याच्या विकास कामांमुळे जनतेत चर्चेत असून तालुक्यातील विविध कामांची गती दिसून येत आहे.
करमाळा तालुक्यातील रस्त्यांची अवस्था पाहवत नव्हती, परंतु आमदार नारायण पाटील यांनी परिस्थिती बदलण्यास सुरुवात केली आहे. करमाळा तालुक्यातील कोंडेस ते वरकटे पन्नास लाख, साडे ते घोटी साठ लाख, घोटी ते वरकुटे साठ लाख, निबोरे ते साडे चाळीस लाख, निबोरे ते मलवडी एक कोटी, मलवडी ते केम साठ लाख, शेटफळ ते चिकलठाणा दोन कोटी या रस्त्याचे भूमिपूजन आमदार नारायण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार नारायण पाटील यांना काही ग्रामस्थ यांनी विविध समस्या सांगितल्या. यावेळी नारायण पाटील यांनी तालुक्यातील सर्व अडचणी सोडू असे यावेळी सांगितले. या रस्त्याच्या भूमिपूजनासाठी नारायण पाटील, सहाय्यक अभियंता अमित निमकर, कनिष्ठ अभियंता वाघ, अजित तळेकर, सचिन पाटील, पंडित वळेकर, दादा भांडवलकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. करमाळाहून शीतलकुमार मेटे, Namaskar Maharashtra, bureau news, Nanded.